ना अंडा, ना ओव्हन आणि नाही इथं केक आहे. एकदम मस्त तोंडाला पाणी सुटेल अशी रेसिपी आहे. नमस्कार, cooking show मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आंब्यांपासून बनणारी मँगो कस्टर्ड पुडिंगची रेसिपी. रेसिपी अगदी सोपी आहे म्हणून शेवटपर्यंत बघा. आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. तर मी कढईमध्ये इथं 2 कप म्हणजे अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवत आहे. त्याच्यातून मी पाव वाटी दूध साईडला काढलं आहे, तर याचा वापर आपण पुढे करूया. त्याचबरोबर साखर टाकली आहे मी इथं पाव कप. तर गोड किती हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त साखर करू शकतात. आता दुधाला आपल्याला उकळी आणायची आहे, म्हणजे 10% दूध आपल्याला इथं आटवायचं आहे. तर जास्त दूध घट्ट करायचं नाही, कारण याच्यात आपण कस्टर्ड पावडर टाकणार आहोत, म्हणून दुधाला फक्त 10% एवढंच आटवायचं आहे. दूध आटतं तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करूया. तर मँगो पुडिंग बनवण्यासाठी मी इथं तोतापुरी आंबा वापरत आहे. आंबा तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुम्हाला कोणत्याही आंब्याने ही रेसिपी छानच बनणार आहे. आता आंब्याला आपल्याला असे लहान पीस करून घ्यायचे आहेत, फोडी करून घ्यायचे आहेत. तर आता मी साईडला जे दूध काढलं होतं त्या दुधामध्ये इथं व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे. तुम्हाला जर फ्लेवर वेगळा पाहिजे असेल तर तुम्ही चेंज करू शकता, स्ट्रॉबेरी इथं घेऊ शकतात किंवा मँगोही घेऊ शकतात. तर माझ्याकडे व्हॅनिला फ्लेवरचं आहे. मी इथं 2 टेबलस्पून एवढं कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे. आणि हे जे दूध आहे हे रूम टेम्परेचरचं आहे, बिलकुल गरम नाही. थंड दुधात किंवा रूम टेम्परेचर दुधातच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता दूध मस्त आपलं छानपैकी इथं आटलेलं आहे 10%. आता तेव्हाच आपल्याला इथं जे मिक्सचर आपण तयार केलेलं आहे कस्टर्ड पावडरचं ते टाकत इथं ढवळत राहायचं आहे सारखं, कारण खालून दूध लागू शकतं. कॉर्नफ्लॉवर जे असतं ह्या कस्टर्ड पावडरमध्ये तो खाली बसू शकतो, तर याची काळजी घ्यायची आहे. सतत आपल्याला हे दूध आटवत राहायचं आहे आणि एक उकळी काढायची आहे. तुम्ही बघू शकता पॅच्युलीला छान असा मस्त वरून कोटिंग झाली आहे. तर अशीच थिकनेस आपल्याला हवी आहे. आता मी याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर केलं आहे आणि थंड होऊ देत आहे. थंड झाल्यावरच आपल्याला फ्रीजमध्ये हे ठेवता येईल, गरम गरम ठेवायचं नाही. तर मस्त तुम्ही बघू शकता तसं क्रीमी टेक्स्चर याला आलेलं आहे. आता ह्या एका आंब्याचे मी फोडी केल्या ते त्याची प्युरी बनवली आहे. प्युरी बनवताना पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही. आता जे मिक्सचर आपलं तयार केलेलं होतं कस्टर्ड पावडर आणि दुधाचं, त्याच्यातच आपल्याला ही प्युरी टाकायची आहे. कोणत्याही इसेन्सची इथं गरज लागत नाही आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम झटपट बनणारी ही रेसिपी आहे. कोणीही पाहुणे आले तरीही तुम्ही ही बनवू शकतात. खूप छान स्वीट डिश म्हणून आपण ती देऊ शकतो. आता एका मोठ्या बाउलमध्ये मी इथं क्रीम घेतलेला आहे. तर हे व्हिपिंग क्रीम आहे जे आपण केक बनवण्यासाठी वापरतो. तर पाव कप एवढं व्हिपिंग क्रीम घेतलेलं आहे. हे थंड होतं, बर्फाचे क्रिस्टल बिलकुल नव्हते त्याच्यामध्ये. मी फ्रीजरमधून त्याला 1 तास पहिलेच फ्रीजमध्ये काढून ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकतात आपल्याला एवढं घट्ट करायचं आहे जे. तर बीटर आपण असं वरती केलं तर त्याला शेप येतो आहे, एवढं आपल्याला हे व्हिप्ड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता छान आपलं क्रीम इथं तयार झालेलं आहे. आता पुडिंग बनवण्यासाठी मी इथं रस्कचा वापर करत आहे. कोणत्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकतात किंवा तुम्ही इथं जे आपण सँडविचला ब्रेड वापरतो तेही इथं वापर करू शकतात. दोघांनी खूप छान बनतं. आता हे दूध आहे, साधारण अर्धा ते पाव कप एवढं दूध आहे. ह्या दुधामध्ये आपल्याला हे रस्कला म्हणजे टोस्टला असं डीप करायचं आहे. खूप जास्त वेळ डीप करायचं नाही, फक्त दोघं साईडने हे असं ओलं होईल एवढंच आपल्याला करायचं आहे. आणि एक काचेचा माझ्याकडे ट्रे आहे, तुम्ही भांडं कोणतंही घेऊ शकतात, ताटही घेऊ शकतात, प्लेटही घेऊ शकतात किंवा केक टीन असेल तेही चालेल. तर दोघं साईडने डीप करत आपल्याला हे रस्क असं ठेवत जायचं आहे एकसारखे. आणि हे जे दूध आहे हे गोड नाही, याच्यात मी साखरेचा बिलकुल वापर केलेला नाही, कारण की जे हे रस्क असतात हे गुळचट असतात, खाताना हे त्याच्यात गोडवा लागतोच, म्हणून बिलकुल मला गरज वाटली नाही की याच्यात साखर टाकायची. अशाच पद्धतीने सर्व मी इथं रस्क असं रचलेले आहेत. आता जे आपण आंब्याचा रस किंवा आंब्याची प्युरी आणि कस्टर्डचं जे मिक्सचर तयार केलेलं आहे ते इथं टाकायचं आहे. असं छान ॲब्झॉर्ब करतं आणि खूप छान याची टेस्ट पण येते. तर हे स्वीट तुम्ही पाहुण्यांनाही सर्व करू शकतात. छान मस्त आणि एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर सेम त्याच पद्धतीने मी दुसरा लेअरही इथं लावलेला आहे आणि जे दूध आपलं तयार केलेलं होतं कस्टर्डचं तेही मी इथं टाकलेलं आहे. आता जे क्रीम मी तयार करून ठेवलेलं होतं ते पायपिंग बॅगमध्ये भरून त्याचा असा लेअर लावायचा आहे. पायपिंग बॅग नसेल तर तुम्ही असं हातानेही पॅच्युलाने तिथं लावू शकतात. तर असं स्प्रेड करायचं आहे एकसारखं आणि वरून मी इथं ड्रायफ्रूट्स आणि मँगोचे काही काप टाकत आहे. तर इथं मी थोडे पिस्ता आणि थोडे बदाम याचे हे काप करून टाकलेले आहेत आणि थोडेसे आंब्याचे पीस करून टाकले आहे, गार्निशिंग केली आहे. आता याला आपल्याला 1 तास फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे छानपैकी सेट होईल. तर खूप छान अशी रेसिपी तुम्ही पण ट्राय करा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करून बेल बटनला नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.